आवाज baglanचा, सदैव जनतेसोबत.
सटाणा शहरातून जाणाऱ्या साक्री शिर्डी महामार्गाचं काम ठेकेदारानं अर्धवट काम सोडून मशिनरी इतरत्र हलवल्यामुळे पंडित धर्माजी पाटील चौकामध्ये वाहतुकीचे 3-13 वाजलेत. व्यापाऱ्यांना प्रचंड धुळीच्या त्रासाला सामोरं जावं लागतंय. तसेच ठेकेदारानं रस्ता खोदून ठेवल्यानं वाहन चालकांना देखील मोठ्या त्रासाचा सामना करावा लागतोय. ठेकेदारानं अपूर्ण काम त्वरित पूर्ण करावं, अन्यथा आंदोलनाचा इशारा परिसरातील व्यापाऱ्यांनी आणि नागरिकांनी दिलाय. शहरातील अपूर्ण अवस्थेत असलेले महामार्गाचे काम रखडल्यानं नागरिकांना विविध समस्यांना सामोरं जावं लागत होतं. मागील काही दिवसांपासून बंद पडलेली कामे सुरू झालीत, मात्र पुन्हा अडचण निर्माण झाल्यानं काम बंद झालं आणि ठेकेदारानं कामावरील मशिनरी इतरत्र हलवल्यामुळे रस्त्याच्या कामाची परिस्थिती जैसे थे झाली आहे. पंडित धर्माजी पाटील चौकामध्ये परिसरातील 50हून अधिक व्यापाऱ्यांना रस्त्यावरील खोळंबलेली वाहतूक आणि धुळीच्या त्रासाचा सामना करावा लागतोय. कडाक्याचं ऊन, उडणारी धूळ आणि वाहनांच्या प्रदूषणामुळे व्यापाऱ्यांचे आरोग्य धोक्यात आलंय. यामुळे सर्व नागरिक आणि व्यापारी वर्गामध्ये रोष व्यक्त केला जातोय.
अनेक दिवसापासून आम्ही या ठिकाणी प्रशासनाला विनंती करतो आहे, प्रशासनाच्या रावण्या करतो आहे की ज्या प्रमाणे रस्ता खोदून आमच्या व्यापाऱ्यांचं जे नुकसान झालेलं आहे, त्यामुळे आम्ही वारंवार तहसीलदार साहेब यांना पण निवेदन दिलं. त्याच्यानंतर आम्ही अनेक वेळा सोशल मीडियाच्या माध्यमातून सुद्धा आम्ही साहेबांना सतर्क करण्याचा प्रयत्न केला. रस्ते प्रशासनाला आम्ही वारंवार सांगतो की इथली धूळ, इथले उडणारे दगड यामुळे आमच्या व्यापारी बांधवांचं खूप मोठं नुकसान होत आहे. त्यांना अनेक प्रकारच्या व्याधी या ठिकाणी जडल्यासारखा त्रास होतो आहे. यावेळा अनेक वेळा सांगून पण या काम कोणी करत नाही. ज्यावेळेला तहसीलदार साहेबांकडे गेलो, त्यांनी यावेळेला 3 वेळा पाणी मारू, 4 वेळा पाणी मारू अशा पद्धतीने आम्हाला आश्वासित केलं, परंतु तरीसुद्धा पाणी मारून उन्हाच्या तीव्रतेमुळे अनेक प्रकारची धूळ उडते आणि या धुळीमुळे आमच्या सर्व व्यापारी बांधवांना, येणाऱ्या नागरिकांना त्रास होतो. या संदर्भात आम्ही रस्ता प्रशासनाला एकच सांगू इच्छितो की येणाऱ्या काही दिवसामध्ये जर आपण हे काम चालू केलं नाही तर आम्ही या ठिकाणी रास्ता रोको करू व आपणास त्या रोषात सामोरे जावं लागेल. हे आपणास विनंती करतो की आपण लवकरात लवकर या कामास सुरुवात करावी व या धुळीपासून आमचा व्यापारी वर्गाचा व सर्व नागरिकांचा या ठिकाणी जीव धोक्यात आहे, तो जीव वाचवावा ही विनंती करतो.